बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरकरांचा नादच खुळा असं म्हटलं जातं. कोल्हापुरात काल एका हत्तीणीच्या पाठवणीचा सोहळा रंगला. कोल्हापुरातल्या नांदणी गावातली ही हत्तीण गेली पस्तीस वर्ष गावानं या हत्तीणीवर प्रेम केलं आणि हत्तीणही कोल्हापुरात कोल्हापूरकरांवर माया करत होती. मात्र सर्वोच्च न्यायालयातल्या लढाईत प्राणीमित्र संघटना असलेल्या पेटाच्या विरोधात गाव हरलं आणि अखेर या हत्तीणीला आता गुजरातला न्यावं लागलं. हत्तीण जेव्हा गुजरातला रवाना झाली तेव्हा गावातले लहान थोर महिला आणि पुरुष असे सगळेच रडत होते. इतकंच काय तर हत्तीण सुद्धा रडत होती. आपण पाहूयात.
प्रेम, परंपरा आणि प्रतिष्ठा. कोल्हापूरकर एखाद्याला कसा जीव लावतात त्याची ही गोष्ट आहे. एका हत्तीणीला निरोप देण्यासाठी अख्खं गाव गोळा झालं. गाव नुसतं जमा नाही झालं तर हत्तीणीला निरोप देताना ते ठसाठसा रडलं. गावकरी तर रडलेच, पण त्यांच्यासोबत हत्तीणही रडली. महादेवी हत्तीणीला निरोप देताना मठाच्या स्वामींना अश्रू अनावर झाले. अतिशय जड अंतःकरणानं स्वामींनी महादेवीवर अक्षता टाकल्या आणि तिला निरोप दिला. कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी गावातली ही हत्तीण. हिचं नाव महादेवी. महादेवी म्हणजे नांदणी गावची शान, गावातल्या प्रत्येकाची जणू लाडकी लेक. पिल्लू होतं तेव्हापासनं ही महादेवी हत्तीण नांदणी गावातल्या मठात राहते. इथेच ती मोठी झाली. गेली पस्तीस वर्ष नांदणीच्या गावकऱ्यांनी तिला जीव लावला. महादेवीचा स्वभाव अतिशय शांत. तिनं कधी कोणाला त्रास दिला नाही. गावात एखादा धार्मिक उत्सव असू दे किंवा मिरवणूक, महादेवी हत्तीणीला मोठा मान असायचा. मिरवणुकीला ती गावभर फिरायची, सोंड उंचावून गावकऱ्यांना सलाम करायची.
नांदणी गावामधल्या जवळपास बाराशे वर्षापासून जी परंपरा या ठिकाणी लाभलेली आहे, ज्या मठाच्या माध्यमातून हे कार्य सर्व धर्मासाठी आणि सर्व समाजासाठी प्रेरित करणारं कार्य हे मठाचं आहे आणि त्या मठाच्या माध्यमातूनच गेल्या चारशे वर्षापासून ह्या ठिकाणी हत्तीचं संगोपन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं जातं. आज नांदणी गावामध्ये आमच्या जन्मापासून आम्ही ह्या हत्तीला बघित आलेलो आहे. याच्याशी आमच्या भावना फार मोठ्या जुळलेले आहेत. एक रुळलेला हत्ती या ठिकाणी आहे आणि असा जर हत्ती जर आमच्या गावातून घेऊन जाणार जर असेल तर प्रशासनाशी येणाऱ्या काळामध्ये ही तरणी बांड शेतकऱ्यांची पोरं निश्चितपणानं दोन हात केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तीस वर्ष या लहान पिल्लापासनं आत्तापर्यंत इथं या अवस्थेत असलेला चांगला ठणठणीत हत्ती आमच्या मठामार्फत जो आजपर्यंत त्याचं संगोपन झालं ते अगदी व्यवस्थित झालं आहे. आम्ही गावकरी सर्वजण मिळून हा हत्ती इथून हलवला जाऊ नये यासाठी आमची निश्चितपणे भूमिका राहील. सर्व गाव आज या ठिकाणी हे आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीत असेल किंवा बाकी इतर या मठाच्या अंडरखाली येणाऱ्या सातशे चाळीस गावातले जे श्रावकांनी हे आहेत, बाकी इतर समाज ध-, सर्व धर्मीय लोक आहेत, त्या लोकांनी असं आम्हाला एक, एक सांगून गेले, मत व्यक्त केले की काही झालं तर देखील हत्ती जाऊ द्यायचा नाही. निश्चितपणे आपण त्यासाठी आपण लढा उभा करतोय.
एकोणीसशे ब्याण्णव पासून महादेवी हत्तीण स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठाकडे होती. या हत्तीणीची नीट काळजी घेत जात नसल्याचा आरोप करत पेटानं तक्रार केली. तक्रारीनंतर शहानिशा करण्यासाठी उच्चाधिकार समितीची स्थापना करण्यात आली. समितीनं दोन हजार तेवीस मध्ये या हत्तीणीला गुजरातला पाठवण्याची शिफारस केली. त्याविरोधात मठानं दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये उच्चाधिकार समितीनं हत्तीणीला गुजरातमध्ये नेण्याचे आदेश दिले. याला सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देण्यात आलं. मात्र सर्वोच्च न्यायालयानंही हत्तीणीला गुजरातमध्ये नेण्याचा निर्णय कायम ठेवला. धार्मिक कार्यक्रमात हत्तीच्या वापरासाठी संघर्ष सुरू असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावं लागेल असं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलं होतं. या निर्णयाला राजकीय विरोधही होत होता.
शिरोळमध्ये जिनसेन स्वस्ती श्री मठ आहे, त्या मठामध्ये गेले अनेक वर्ष हत्ती तिथं त्या ठिकाणी आहे आणि दोनशे वर्षाची परंपरा आहे. तिथं हत्ती आहेत, अनेक मठांमध्ये हत्ती आहेत, परंतु आता सगळे हत्ती हे वंताराला घेऊन जायचं नियोजन सरकार करतंय. सामाजिक बांधिलकी ठेवून किंवा धार्मिक भावना या हत्ती नेण्यामुळे दुखवण्याची शक्यता आहे, त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे.
महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये पाठवण्याची तारीख ठरली अठ्ठावीस जुलै. नांदणीच्या ग्रामस्थांनी महादेवी हत्तीणीची मोठी मिरवणूक काढली. हत्ती नेण्यासाठी नांदणी गावात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मिरवणुकीत सहभागी झालेले सगळे रडत होते. मिरवणुकीच्या शेवटी तर ग्रामस्थांच्या भावना एवढ्या अनावर झाल्या की पोलिसांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी सगळ्यांना शांत केलं आणि हत्तीणीला गुजरातच्या टीमकडे सोपवलं. त्यावेळी गावकरीही रडत होते आणि महादेवीही रडत होती. लाडक्या लेकीच्या पाठवणीचा एवढा हृदय सोहळा कधी कुणी अनुभवला नसेल.
सर्वांचा एक मोठा आघात आहे, आपण समजावून घेऊया. परंतु.
Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.